नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज M C C all India quota, Maharashtra आणि संपूर्ण भारत देशामधील डीम्ड, एम्स, जिप जिपमर आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याच्या एम बी बी एस, बी डी एसच्या गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये, त्याचबरोबर A F M C, B H U, A M U, त्याचबरोबर एम्सच्या सर्व कॉलेजेसमधला राऊंडचा पहिल्या राऊंडचं जे शेड्यूल आहे ते शेड्यूल रिवाईज झालेलं आहे. त्या रिवाईज शेड्यूलच्या संदर्भात मी आज तुम्हाला अं, <clears throat> सांगण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता रजिस्ट्रेशनची डेट जी होती आपल्याला अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळ दुपारी बारा वाजेपर्यंत होती, ती वाढून आपल्याला एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या दुपारी दोन वाजेपर्यंत आहे. रजिस्ट्रेशन रिसेट करण्यासाठीची वेळसुद्धा आपल्याला रिसेट करायचं असेल, म्हणजे काही चूक झालेली असेल समजा, तर ते रिसेट पण करता येऊ शकतं. परंतु रिसेट केल्यानंतर मात्र तुम्हाला जे पहिलं डिपॉझिट भरलेलं असेल, म्हणजे ओपन आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी दहा हजार रुपये डिपॉझिट आहे, एस सी, एस टी आणि ओबीसीसाठी पाच हजार रुपये डिपॉझिट आहे. त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी दोन लाख रुपये डिपॉझिट आहे, ते परत तुम्हाला भरावं लागणार आहे. वास्तविक जर रिसेट केला, म्हणजे रिसेट करण्याची वेळ आली, म्हणजे पाठीमागे जर तुम्ही काही डिटेल्स गोष्टी टाकलेल्या असेल आणि त्या चुकलेल्या असतील, तर तुम्हाला रिसेटचा ऑप्शन सुद्धा आपल्याला एम सी सीने दिलेला आहे. अं, ह्या रिसेट केल्यानंतर आपल्याला नवीन डिपॉझिट भरावं लागतं, परंतु पहिलं भरलेलं डिपॉझिट आपलं कुठेही जात नाही. आपल्या ज्या अकाउंटवरून भरलेलं त्या अकाउंटवरती परत शंभर टक्के येत असतं. कॉलेजचं ऑप्शन फॉर्म फिल फिलिंग भरण्यासाठीची मुदत जी आहे ती सुद्धा आपल्याला अठ्ठावीस तारखेपासून वाढून एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी दहा वाजेपर्यंत मुदत वाढून आलेली आहे. त्याचबरोबर जो रा- पहिला राऊंड जो आहे M C C all India कोट्याचा, M B B S, B D S, AIIMS, JIPMER, A M U, B H U या ए एफ एम सीच्या सर्व अं, पहिला राऊंड जो आहे तो या सर्व सीटसाठीचा लागणार आहे. त्याची जी डेट आहे ती मात्र आपल्याला राऊंड होण्याची डेट जी आहे ती डेट आपल्याला तीन किंवा चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसची आहे. प्रत्यक्ष कॉलेजवर जाऊन ॲडमिशन घ्यायचे किंवा रिपोर्टिंगसाठीची अं, वेळ जी आहे आपल्याला ते चार ऑगस्टपासून ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटापर्यंत आहे. एकंदरीत आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण M C C all India कोट्याच्या पहिल्या राऊंडचं शेड्यूल जे रिशेड्यूल झालेलं आहे, रिवाईज झालेलं आहे, त्या संदर्भात जे तीन दिवस आपल्याला वाढून मिळाले आहेत त्या संदर्भात आपण आज आपण चर्चा केली. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं. जय हिंद, जय महाराष्ट्र.